आता महिलांना सुरक्षितता पाहिजे. 1500 रुपयाची काही गरज नाही आहे.
नमस्कार. महाराष्ट्राचं राजकारण या चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातल्या राजकारणाचा एकंदरीत कौल काय, महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती काय या बाबतीतली माहिती आपण या ठिकाणी घेत असतो. आता आपण फिरत फिरत आलेलो आहोत विदर्भाकडे आणि विदर्भातील महिला कार्यकर्ता ज्या महिलांच्या विविध प्रश्नांवर काम करतात अशा कार्यकर्ता आदरणीय शोभाताई सुरेशजी कुरेकर यांच्याशी आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार.
खरं तर पहिला प्रश्न तुम्हाला मला हाच विचारायचा आहे की आता जी महिलांची गडबड चालू आहे ती लाडक्या बहिणीचा फॉर्म भरण्याकरता चालू आहे, तर तुम्हाला काय वाटतं, लाडक्या बहिणीला आता 1500 रुपये महिना हवाय की सुरक्षा हवी आहे?
जी तुम्ही मला विचारलं लाडक्या बहिणीबद्दल, आता महिलांना सुरक्षितता पाहिजे. 1500 रुपयाची काही गरज नाही आहे. त्यांना संरक्षण पाहिजे आणि त्यांच्या मुलांना काम द्यायला पाहिजे. आज त्या 1500 रुपयामध्ये आपलं घर चालू शकत नाही आणि त्याच्यामुळे घरामध्ये हे असे भांडणं होऊन राहिले, पती आणि पत्नीचे भांडणं होऊन राहिले ह्या घरामध्ये. म्हणून जर त्यांच्या आज मुलांची बेकारी खूप चालू आहे, जर त्या मुलांचं जर त्यांनी जर एक समजा व्यवसाय जर काढला, जर त्यांना जर जॉब दिला तर आज ते मुलं सुरक्षित राहतील आणि आपले कामं करतील आणि आईला जो आईवडिलांना जो त्रास आहे हा त्रास होणार नाही आईवडिलांना वगैरे. म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी हे चुकीचं हे केलं की 1500 रुपये दिल्याबद्दल माझ्या बहिणी आहे, आज त्यांना त्यांचे भाऊ आहे, आज त्यांच्या भावांना त्यांनी राखी बांधली, त्यांच्या भावांनी त्यांना मानदान जो दिला बहिणीला तो खरा मानदान आहे. मुख्यमंत्री आज आहे म्हणून आपले भाऊ झाले. मुख्यमंत्री पडल्यानंतर ते आपले भाऊ कुठे राहणार आहे, कुठले 1500 रुपये मिळणार आहे. जेव्हा मी नागपूरचं जेव्हा मी त्यांचं जे महिलांचा कार्यक्रम होता, नरखेड काटोलच्या महिला सगळ्या बसमध्ये गेल्या, तेव्हा मी टीव्हीवर एकसारखा कार्यक्रम पाहत होती. त्यांनी सांगितलं की आज माझ्या तुम्ही सगळ्या लाडक्या बहिणी आहे, सगळ्या महिला टाळ्या वाजवायला लागल्या. त्यांनी दुसऱ्यांदा हे सांगितलं की दुसऱ्या वेळेस तुम्हाला आज 1500 रुपये तुमच्या ताटामध्ये ओवाळणे आहे, दुसऱ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला 2000 मिळेल, तिसऱ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला 2500 मिळेल, चौथ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला 3000 मिळेल, पण तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या.
असं त्यांनी सगळ्या महिलांना सांगितलं. सगळ्या महिलांनी टाळ्या वाजवल्या प्रत्येक वेळेस 1500, 2000, 2500 आणि 3000. त्यांनी जसजसे सांगितले पैसे वाढवले तसतसे त्यांनी टाळ्या वाजवल्या. पण एकही महिला अशी उभी नाही राहिली. आम्हाला 1500 रुपये दिल्यापेक्षा जे आमचे आज मुलं आहे बेकारीमध्ये, मुली आहे बेकारीमध्ये, आज आमच्या मुलांना चटणी रोटीचं काम द्या, हे आमच्या खूप फायद्याचं राहील आमच्या. आणि मुलांचे ज्यांना जर चटणी रोटीची जर रोजी मिळाली, आज त्या मुलांचं लग्न करू शकतो आपण. आईवडिलांच्या भरोशावर ते मुलं किती दिवस राहणार आहे? आईवडील त्यांना किती दिवस पोसणार आहे? आईवडिलांचं कर्तव्य हे असते मुलांना शिक्षण शिकवणं, मुलांना लहानाचं मोठं करणं आणि लग्न करून देणं. पण जेव्हा मुलगा आपला नोकरीवर आहे नाही, त्यावेळ आईवडील काय करणार आहे? हा खूप आईवडिलांना खूप मोठा प्रश्न येतो.
आता आपण बघतोय की हा जो महाराष्ट्र आहे हा महाराष्ट्र सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे.
हं, हं. हां, हां.
हा जो महाराष्ट्र आहे हा जिजामातांचा महाराष्ट्र आहे.
हं.
तर या महाराष्ट्रामध्ये एकही महिला मुख्यमंत्री असू नये याबद्दल काय वाटतं?
याबद्दल आम्हाला खूप दुःख वाटते की महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री महिलांनी व्हायला पाहिजे. जेव्हा महिलांना 50%, 60%, 65% आरक्षण दिल्या जाते, जर मुख्यमंत्री जर नसली तर हा महिलांचा फार कमीपणा आहे. म्हणून महिलांना त्यांनी मुख्यमंत्र्याची संधी द्यायला पाहिजे. सावित्रीबाई फुले ह्या खूप महान आहे. आज सावित्रीबाई फुलेमुळे आज महिला असुशिक्षित नाही, ह्या सुशिक्षित झाल्या. महिला टॉप लेवलवरती आहे, डॉक्टर झाल्या. ज्या बाईनी शेण लोकांनी त्यांना मारलं, गोटे मारले महिला सावित्रीबाई फुलेंना, आज त्या बाईंनी इतकं त्याग आपल्या जीवनाचा सहन केलेला आहे. हे महिलांना थोडं समजून घ्यायला पाहिजे. आणि महिला आज आपल्या सावित्रीबाई फुलेसारखं वागून आज त्यांच्यामुळे सगळ्या महिलांना इथं पहिले बाई माझ्याकडे पत्र आलं आहे, मला वाचून दाखव गं, माझ्या मुलीचं पत्र आले आहे. तर दुसऱ्या बाईला वाचता येत नसल्यामुळे दुसऱ्याकडे घेऊन जावं लागत असे आणि ते वाचून त्या त्या बाईला सांगत होते की बाई तुमच्या मुलीने हे हे ह्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे. पण आज तशा महिला राहिलेल्या नाही. आज महिला आज डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, कलेक्टर आहे, कमिशनर आहे. आज महिला ट्रेनसुद्धा चालून राहिल्या. मी जेव्हा महाराष्ट्र एसमध्ये शेगावला गेली त्यावेळेस महिला ट्रेनसुद्धा चालून राहिल्या होत्या. आणि आज महिला SPची गाडीसुद्धा चालवते. आज महिला खूप टॉप लेवलवरती आहे. महिला कशामध्येच कमी नाही आहे महिला आज. म्हणून महिलांना मुख्यमंत्र्याचं पद द्यायला पाहिजे. ज्यांनी आज जिजामाता, ज्या जिजामातेने शिवाजींना घडवलं, असं सगळ्या महिलांनी आपल्या मुलांना शिवाजीसारखे ज्ञान द्यावं, गुण द्यावे, त्यांना शिवाजीसारखं संस्कार द्यावे. आणि एक आई आपल्या मुलाला शिवाजीसारखे संस्कार देऊन ती शिवाजीसारखा मुलगा आपला घडू शकतो. आणि तसेच सगळ्या महिलांनी जिजामातेचे आणि सावित्री बाईंचे संस्कार घेऊन, त्या पण एक महिला होत्या, आम्ही पण एक महिला आहे, त्यांनी आपले संस्कार घेऊन आपल्या मुलाला चांगले संस्कार देऊन आपला मुलगा घडवावा अशी मी त्यांना सगळ्या महिलांना विनंती करते.
आता आपण असं बघतो की आता तुम्ही आरक्षणाचं बोललात की महिलांना जे आहे ते 50% आरक्षण आहे.
हां.
तर मला असं म्हणायचं आहे की फक्त आरक्षण आहे आणि महिला सीट राखीव आहे म्हणून त्या महिलेला फक्त बाहुलीसारखं खुर्चीवर बसवलं जातं आणि मागचा जो व्यवहार आहे तो पतीच्या माध्यमातून केला जातो. तर यावर तुमचं काय मत आहे?
हां, या जे तुम्ही मला आता जो हा प्रश्न विचारला याचं उत्तर मी तुम्हाला जरूर देते. ज्या महिलांना की आपल्याला खुर्चीवर बसवतात डॉलसारखं, बाहुलीसारखं, तिला काही समजत नाही, तिला काही ज्ञान नाही आहे, तिला जर ते वाचता येत नाही आणि याचा फायदा होतो आपल्या साहेब मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांना. तिला तिला मग तिचा सगळा जो प्रपंच आहे, जे पदावर गेल्या आणि त्याला माहीत आहे का मी निवडून येत नाही, माझी पत्नी निवडून आली तर सगळा कारभार मी पाहू शकतो, म्हणून तो पती आपल्या पत्नीला उभं करतो आणि आपल्या पत्नीच्या मागं राहून, हे फार चुकीचं आहे. स्वतःच जी बाई स्वतःच्या खुर्चीवर बसली, तिला खुर्चीचं पद मिळालं, त्या बाईने स्वतः व्यवहार करायला पाहिजे. आलेलं लेटर तिनं स्वतः वाचायला पाहिजे, याच्यामध्ये सही करायची की नाही करायची, याचं हे काय आहे काय नाही तिला हे समजायला पाहिजे. ती नसतं कटपुतलीसारखी खुर्चीवर बसून असे कामं तिनं करायला नको आणि अशा बायांना पद द्यायलाही नको. जेव्हा त्या बाईला कळत नाही, नुसता पती हे करतो, मग पती मग आपला हिटलरशाहीपणाचे कामं करतो पती, की असं नाही असं करायचं, असं नाही असं करायचं, हे फार चुकीचं आहे. म्हणून महिलांनी स्वतः कामं करावे, स्वतः ते वाचावं, स्वतः सगळे आपण पतीला मान न देता, मान द्यावं लागते असं म्हणत नाही मी, पतीला मान द्या, पण जे कामं स्वतः पती करतात, कोणी आलं भेटायला की आहे का साहेब, आहे का मॅडम, हो आहे मॅडम, मॅडम म्हटलं की साहेबच पुढे येतात बोलायला कुठे पण, की का हो ताई तुमचं कोणतं काम आहे, तर मॅडमला काही समजतच नाही तर मॅडम काय बोलणार आहे. याच्यात माणसाला बाईला ज्ञान पाहिजे बोलण्याचं, तरच तिनं उभं राहावं. स्वतःच्या भल्यासाठी, स्वतःच्या राजकारणासाठी, स्वतःच्या नावासाठी तिनं उभं राहू नाही आणि त्या व्यक्तीनं उभं करू पण नाही, हे एक महिलांना कलंक होऊन जाते. म्हणून एक मला म्हणायचं आहे की बाईंनी कठपुतलीसारखं राहू नये.
आता आपण आपल्या विदर्भाचा जर विचार केला तर तुम्हाला असा कोणता नेता असा वाटतो की जो महिलांच्या प्रश्नांवर जास्त काम करतो किंवा महिलांच्यासाठी विविध कार्यक्रम राबवतो?
हां, सगळेच राबवतात. शरद पवार साहेबांनी सुद्धा महिलांसाठी कार्यक्रम राबवले. त्याचप्रमाणे सुप्रियाताईंनी सुद्धा महिलांसाठी कार्यक्रम राबवले. BJPवाल्यांनी पण सुद्धा महिलांसाठी कार्यक्रम राबवले. सगळेच लोक कार्यक्रम राबवतात. महिलांना लाडकी बहीण म्हटलं म्हणून ती लाडकी बहीण राहू शकत नाही. हो, ती शेवटी स्वतःच्या मतदानासाठी स्वतः मी निवडून आलो पाहिजे बा, कारण त्यांनी ज्यांच्या भरोश्यावर ते मंत्री बनले, उद्धवराव ठाकरे साहेब, त्यांनी त्यांना धोका दिला. त्यांची पार्टी फोडून ते BJPमध्ये आले. आज त्यांच्या भरोश्यावर ते मंत्री होते, पण आज त्यांचा उद्धवराव ठाकरे साहेबांचा त्यांनी अपमान करून त्यांची पार्टी फोडून ह्या पार्टीमध्ये येऊन आता त्यांना खूप मोठा प्रश्न आला की मी निवडून येतो की नाही येत. त्यांना खूप मोठा प्रश्न आला. त्याच्यामुळे त्यांना म्हणून मग त्यांनी लाडकी बहीण हा एक विषय त्यांनी घेतला की माझ्या लाडकी बहिणी, माझ्या लाडक्या बहिणी. आजपर्यंत लाडक्या बहिणींनी आपल्या भावाला कधी अक्षद नाही लावली का? आज त्या आपल्या भावाकडे गेल्या नाही का? त्यांना सख्खे भाऊ आहे नाही का? मानलेले पण भाऊ आहे, सख्खे पण भाऊ आहे त्यांना. मग त्यांना हे भाऊ मुख्यमंत्री कुठून आले? त्यांना स्वतःला मी निवडून आलो पाहिजे बा, आणि मी स्वतः पुन्हा अजून त्यांचं स्वप्न हे आहे की मी पुन्हा अजून मुख्यमंत्री बनलो पाहिजे, अशी त्यांची भूमिका आहे. म्हणून त्यांनी हे लाडक्या बहिणीची स्कीम त्यांनी काढलेली आहे.
जसं आपण बघतो की सरपंच बायको असल्याच्या नंतर सगळे काम हे पतीच्या माध्यमातून केले जातात, तर मला सांगा, मुख्यमंत्री जर एखादी महिला नेता झाली तर ती महिलाच महाराष्ट्राचं काम पाहिलं असं कशावरून?
हां. ही ग्रामपंचायतची जी महिला सरपंच झाल्यानंतर पती काम बघतो, कारण शिक्षण कमी असल्यामुळे आज सगळ्यांना म्हणजे जसं गोवारी समाजाच्या अशा बऱ्याचशा समाजाचे लोक, आदिवासी समाजाचे लोक आहे, त्यांना शिक्षण राहत नाही, त्याच्यामुळे त्यांना वाचता येत नाही, त्यांना बोलता येत नाही. मग कसं आपला नवऱ्यांना तरी कसं तरी त्याला चार चार शब्द वाचता येते, म्हणून मग त्यांना ते वाचवा लागते, नाही तर मग कोणाला विचारावं लागते का हो हे कसं काय आहे.
बरोबर.
म्हणून थोड्या जर शिक्षणवाल्या महिला असल्या तर त्या स्वतः त्या डॅशिंगमध्ये उतरून त्या स्वतः कामं करू शकतात. याला त्याला विचारण्याची काही गरज नाही आहे, पतीला विचारण्याची गरज नाही आहे. जेव्हा तिला वाचता येते, पूर्ण जेव्हा मॅटर राहते, वाचता येते, ती स्वतःच वाचू शकते. सही करायची की नाही करायची ती स्वतः डिसिजन घेते. पण आता शिक्षण नसल्यामुळे सगळ्या आदिवासी लोकांना यांना शिक्षण नसताना म्हणजे पदं मिळून राहिले, आपलं सरपंचाचं, सभापतीचं आणि जिल्हा परिषदमध्ये नाही काही वाचू शकत महिला, नाही काही करू शकत, काय करणार आहे शेवटी? अशा लोकांना पदं दिल्यामुळे सरकारला शेवटी हारावं लागते आणि साहेब लोकांचा फायदा होतो याच्यामध्ये.